नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल आपण व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपण जो पेरणी केलेला कांदा आहे याला कशा प्रकारे मित्रांनो हा पेरणी केलेला पाहिजे आणि त्याबाबतच त्या त्याबद्दलची आपण माहिती त्या व्हिडिओमध्ये दिली. मात्र बऱ्याचशा शेतकऱ्यांची आणखी काही कमेंट आल्या की या पेरणी केलेल्या कांद्याला किती किलो बियाण्याची गरज असते, आपण जेव्हा कांद्याची पेरणी करतो त्यानंतर त्या कांद्याची विरळणी ही करावी लागते का, दोन फटीतील अंतर किती असते, दोन ओळीतील अंतर किती असते आणि हे बरेचसे मुद्दे आपण काल मित्रांनो कव्हर केले नाहीत. आपण त्यानंतर आपल्याला शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या, तर याबद्दलच आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये ही देणार आहोत. तर मित्रांनो, आज जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण प्रथमूया की या पेरणी केलेल्या कांद्यातील दोन फटीतील अंतर हे किती असते. मित्रांनो बघा, आपण जशी हरभऱ्याची पेरणी करतो ट्रॅक्टरच्या सहाय्याने, जशी आपण गव्हाची पेरणी करतो ट्रॅक्टरच्या सहाय्याने, तशीच आपण या कांद्याची पेरणी करत असतो. बघा, हे पूर्ण हे कांद्याची मित्रांनो इथपासून तर हे इथपर्यंत मित्रांनो हे फटी आहे, जवळपास सहा फुटाची मित्रांनो हा एक आपण म्हणू शकतो हा हा मित्रांनो एक बेड आहे आणि याच्यामध्ये सुमारे अकरा कांद्याचे तास आहेत आणि प्रत्येक कांद्याच्या तासात हे मित्रांनो बघू शकता, हे एक तास आणि हे एक तास, याच्यामध्ये मित्रांनो पाच इंचाचा फरक आहे आणि पाच इंचाच्या फरकाचे याच्यामध्ये मित्रांनो अकरा तास आहेत. बघा, ही इथपासून फटी सुरू झाली की मित्रांनो ही इथं हे समाप्त होऊन राहिली आणि यानंतर इथून आणि इथून या दोन फटीतील अंतर सुमारे एक फूट आहे आणि त्यानंतर पुन्हा मित्रांनो दुसरी फटी ही सुरुवात होत असते. अशा प्रमाणे मित्रांनो याची आपण पेरणी ही करत असतो आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण पेरणी करताना एकरी मित्रांनो मी साडेतीन किलो बियाण्याचा वापर हा करीत असतो. कुठले कुठले शेतकरी मित्रांनो चार किलो घेतात, साडेचार किलो घेतात आणि कुठं कुठं मित्रांनो तीन किलोही घेत असतात. मित्रांनो, बियाणं ही आपल्या शेतावर आणि आपल्या वावराची मशागत, आपल्या शेताची मशागत आपण जशी करेल असली त्याच्यावर अवलंबून आहे. शेतीची मशागत जर मित्रांनो चांगल्या प्रकारे झाली असली, शेती जर आपली अगदी भुसभुशीत असली तर आपल्याला एकरी तीन किलो बियाण्यातही आपलं काम हे होऊ शकतो. मात्र आपल्या शेतात जर मित्रांनो काही मोठ्या प्रमाणात जर ढेकूळ असतील तर आपल्याला चार किलो साडेचार किलो किंवा हे एवढं बियाणं मित्रांनो घेतल्या जाऊ शकतं किंवा किंवा मित्रांनो घ्यावं लागतं. यानंतर मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण पेरणी केल्यानंतर कांद्याची विरळणी करावी लागते का? मित्रांनो बघा, तुम्ही जर मोठ्या प्रमाणात बियाण्याचा एकरी वापर करसाल, चार किलो पाच किलो पर पाच किलो पर्यंत घेसाल आणि जर आपली पेरणी जर मित्रांनो अगदी दाट प्रमाणात झाली, आपण जसं मित्रांनो रोप टाकतो तशी जर आपली मित्रांनो पेरणी केली तर बघा तर आपला कांदा हा मित्रांनो या आपल्या कांद्यावर अनेक रोग हे येऊ शकतात.
त्या त्यामुळे मित्रांनो जर आपली पेरणी जर आपण दाट केली, बियाणं जर एकरी मित्रांनो शिल्लक वापरलं तर आपल्याला आपल्या कांद्याची नंतर मग विरळणी ही करावी लागते. पण मित्रांनो विरळणी करताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपला कांदा हा वीस ते पंचवीस दिवसाचा होण्या अगोदरच तुम्ही त्याची विरळणी करा. जेव्हा मित्रांनो हा कांदा मोठा होईल त्यानंतर जर आपण त्याची विरळणी केली तर मित्रांनो त्याच्या शेजारील कांद्याला थोडीशी इजा होऊ शकते. तर मित्रांनो या गोष्टीचं आपण लक्ष हे ठेवलं पाहिजे. बाकी मित्रांनो अशा प्रमाणात हे मी तुम्हाला याची माहिती दिली, ज्यामध्ये आपण विरळणी करावी का, त्यासोबतच आपण कांद्याची पेरणी करताना एकरी याचं जे प्रमाण आहे हे आपण किती वापरतो, त्यासोबतच कांद्याच्या फटीतील अंतर कसं किती असते, त्यासोबतच कांद्याच्या दोन आपण म्हणू शकतो की दोन ओळीतील अंतर किती असते, याबद्दलची सर्व माहिती आपण दिलेली आहे. आपण मित्रांनो जेव्हा कांद्याची ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी करतो त्यासोबत एक एकरी मित्रांनो एक डी ए पीची बॅग हे आपण त्या ट्रॅक्टरामध्येच मित्रांनो घेत असतो. आणखी जर मित्रांनो काही तुमचे प्रश्न असतील तर आपल्याला नक्की विचारा आणि जर तुमचा प्रश्न जर मित्रांनो चांगला असला तर आपण तुमच्या एका प्रश्नावर संपूर्ण मित्रांनो व्हिडिओ घेऊ आणि त्या प्रश्नामध्ये ज्या शेतकऱ्यांनी तो प्रश्न विचारला त्या शेतकऱ्याला आपण नक्की प्राधान्य देऊ आणि त्या शेतकऱ्यांच्या नावासहित आपण तो व्हिडिओ हा घेत चालू. बाकी मित्रांनो या डायरेक्ट पेरणीच्या संदर्भात आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्याला नक्की कमेंट करून विचारा, आपण त्याच्यावर नक्की व्हिडिओ घेऊन तुमच्या प्रश्नाला उत्तर देऊ आणि त्यासोबतच कमेंटमध्येही आपण त्याला उत्तर हे देण्याचा प्रयत्न करू. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.